मंडळी, सस्नेह जय महाराष्ट्र. खरं तर माध्यमांशी जेव्हा मी संवाद साधत असते त्यावेळेला तिथे वेळेची मर्यादा असते. साधारणतः एक 50 ते 60 सेकंदात तुम्हाला तुमचा मुद्दा मांडायचा असतो. त्याच्यापेक्षा कदाचित तुम्ही एखादा मुद्दा मांडायला जास्तीचा वेळ घेतला तर बऱ्याचदा तो मुद्दा जशास तसा संपूर्णपणे जाईल की नाही यावर तर शंका असते. आणि काही मुद्दे हे लोकांच्या इतके महत्त्वाचे असतात की त्यावर विस्तृत चर्चा होणं गरजेचंच असतं. म्हटलं तर आजचा मुद्दा थोडा किचकट आहे, म्हटलं तर थोडासा अभ्यासाचा विषय आहे, मात्र विषय तसा गरजेचा आहे. परराष्ट्र धोरण नावाची एक आपली गोष्ट असते. काय असतं परराष्ट्र धोरण? तर एखाद्या देशाने इतर देशांशी कसे वागावे किंवा इतर देशांचे सहकार्य घेत घेत आपला स्वतःचा विकास कसा करून घ्यावा याला साधारण आपण परराष्ट्र धोरण म्हणतो. नेहरूंचं परराष्ट्र धोरण याची चर्चा आजही होते. नेहरूंच्या परराष्ट्र धोरणाला अनेक कंगोरे आहेत. एकतर देश नव्याने स्वतंत्र झालेला होता. नव्याने स्वतंत्र झालेल्या देशाची अर्थव्यवस्थासुद्धा बऱ्यापैकी डबघाईला आलेली होती. त्यातच ज्या काही स्थिर स्थावर होण्याचा जो काळ आहे, याच काळात नेमकं भारतापासून एक नवं राष्ट्र विभक्त झालेलं होतं आणि अनेक जाती, धर्म, प्रथा, परंपरा, भौगोलिक विविधता या सगळ्यांचा विचार करता आणि जागतिक पातळीवर महासत्ता म्हणून America आणि रशिया यासारख्या जेव्हा दोन मोठ्या महासत्ता उदयास आल्या होत्या तेव्हा भारताने नेमकी भूमिका काय घ्यावी? साम्यवादी भूमिका घेत रशियाच्या गोटात जावं तर America आपल्यावर हल्ला करेल का? आणि भांडवलवादी अमेरिकेच्या गोटात जाऊन थांबायचं तर रशिया वाया चीन आपल्यावर आक्रमण करेल का? अशा कात्रीत सापडलेल्या भारताने ना रशिया ना America, आपण आपला एकला चलोरे भूमिका घेऊया असं म्हणत नॉन अलाइजमेंट अर्थात अलिप्ततावादाचे धोरण स्वीकारले. या अलिप्ततावादी धोरणाचे प्रचंड कौतुकही झाले. हे जे परराष्ट्र धोरण आहे, हे परराष्ट्र धोरण जसा जसा राष्ट्राचा राष्ट्रप्रमुख बदलतो तशी ती भूमिकासुद्धा बदलत जाते. आता जेव्हा मोदीजी पंतप्रधान म्हणून देशात त्यांनी सूत्र स्वीकारली तेव्हा या देशाची परराष्ट्र धोरण नीती काय असेल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. अर्थातच निवडणुकीच्या काळात मोदींनी केलेल्या घोषणा असतील की मैं 15 लाख रुपये दूंगा, मैं कालाधन वापस ले आऊंगा, मैं दाऊद को खींच के घसीटते हुए यहाँ पर ले आऊंगा, अगर इतक्या काही घोषणा केलेल्या होत्या की त्या सगळ्या घोषणा बघता आता आपल्याकडे फार काहीतरी मोठा मिरॅकली बदल होणार आहे असं प्रत्येकाला वाटत होतं. भक्तजन तर बिचारे पोस्टीवर पोस्टी रतीब पाडत होते.
आता या सगळ्या काळांमध्ये खरंच मोदींच्या त्या परराष्ट्र धोरणात काही बदल झालेला आहे का बरं? खूप लोक म्हणाले की तुम्ही ताई परराष्ट्र धोरणावर भूमिका मांडली पाहिजे. पहिल्यांदा हे समजून घेऊया की मोदीजी आत्तापर्यंत किती देशांमध्ये गेले बरं? तर मोदी आत्तापर्यंत साधारणतः 78 देशांमध्ये त्यांनी प्रवास केलेला आहे. बघा, 10 वर्षात अख्खं जग फिरून झालेलं आहे मोदीजींचं, किती मोठी गोष्ट आहे. याच्यामध्ये मी म्हणजे A to Z alphabetically वाचायचा प्रयत्न करते. अफगाणिस्तान मी लिहिलं याच्यासाठी कारण माझ्याकडनं एखादा देश विसरून राहू नये म्हणून मी लिहून काढले हे. Afghanistan, Argentina, Australia, Austria, Bahrain, Bangladesh, Belgium, Bhutan, Brazil, Brunei, Canada, चीन, Croatia, Cyprus, Denmark, Egypt, Fiji, France, Germany, Ghana, Greece, Guyana, Ireland, Israel, Italy, Jordan, Japan, Kenya, Kuwait, Kyrgyzstan, Laos, Maldives, Malaysia, Mexico, Mongolia, Myanmar, Namibia, Nepal, Netherland, Nigeria, Oman, Pakistan, Palestine, Papua New Guinea, काही नावं तुम्ही ऐकलीही नसतील, Philippines, Poland, Portugal, Qatar, Russia, Rwanda, Saudi Arabia, Seychelles, South Africa, South Korea, Spain, Sri Lanka, Sweden, Switzerland, Tajikistan, Tanzania, Thailand, Trinidad and Tobago, Uganda, Ukraine, UAE, UK, USA, Uzbekistan, Vatican City, Vietnam अशा 78 देशांना आत्तापर्यंत मोदींनी भेटी दिलेल्या आहेत. आता 78 देशांना भेटी देणारे मोदीजी, खरंच या 78 देशांचं सहकार्य आपल्याला मिळालेलं आहे का? एका एका प्रश्नाची उत्तरं घेऊया. तर 78 देशांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा असं लक्षात येतं की जेव्हा जेव्हा आपण संकटात पडलो तेव्हा आपल्याला कुणाची मदत मिळाली. खरं तर मोदी पंतप्रधान झाल्यापासून त्यांनी नेबरहूड फर्स्टसारखं धोरण आणलं होतं, ज्या नेबरहूड फर्स्टला आपण आशियाई आपल्या शेजारी असणाऱ्या राष्ट्रांना सहकार्य करणे, मैत्री वाढवणे, सुरक्षितता प्रदान करणे, भारताने त्याचं नेतृत्व करणे, असे सगळे ज्याच्यामध्ये मूल्य किंवा मुद्दे समाविष्ट होते ते नेबरहूड फर्स्ट किंवा क्वॅडसारखं आपण धोरण राबवलेलं होतं. आपण जे लुकिस्ट पॉलिसीसारखंच एक अजून नवं धोरण आपण या निमित्ताने जे स्वीकारलेलं होतं. आता ह्या सगळ्या धोरणांचा जर विचार केला तर खरं तर या सगळ्या धोरणांचा भारताला उपयोग झाला का?
त्याचं उत्तर दुर्दैवाने नाही असं द्यावं लागतं. कारण जेव्हा पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून आपल्यावर हल्ला झाला, आपले 26 लोक मारले गेले, तेव्हा मोदीजी ज्या 78 देशांमध्ये फिरले त्या 78पैकी एकाही देशाने जाहीरपणे भारताची बाजू घेतली नाही. हे फार वाईट आहे. म्हणजे बाजू घेणे म्हणजे काय, तर एकाही देशाने जाहीरपणे Pakistan चं चुकलेलं आहे, Pakistan ने दहशतवादी कारवाया करू नयेत, Pakistan हे दहशतवादी राष्ट्र आहे किंवा इथून पुढे जर Pakistan ने अशा पद्धतीने जर खोड्या काढायचा जर पुन्हा उद्योग केला तर Pakistan शी आम्ही कुठल्याही प्रकारचे संबंध ठेवणार नाहीत, अशी थेट भूमिका एकाही देशाने घेतली नाही. यात हे फार विशेष आहे की ज्या चीनला मोदीजी जाऊन भेट देऊन आले त्या चीनने तर Pakistan च्या सोबत उभं राहण्याची भाषा केली होती. मोदीजींनी एवढंच नाही तर आमची भूमिका कशी योग्य आहे हे जगाला समजावून सांगण्यासाठी, म्हणजे बघा 78 भेटी कमी पडल्या होत्या म्हणून जगाला समजावून सांगण्याच्यासाठी पार्लमेंटमधल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलावलं आणि त्या सगळ्यांना सांगितलं की तुम्ही गटागटाने वेगवेगळ्या देशांमध्ये जा आणि भारताची भूमिका समजावून सांगा. जेव्हा भारताच्या बाहेर आपण विचार करतो त्यावेळेला पक्षीय राजकारणाचा विचार अर्थातच नसतो. त्यामुळे अगदी MIMचे ओवेसी असतील किंवा इकडे राष्ट्रवादी Congress च्या सुप्रिया सुळे असतील किंवा Congress चे शशी थरूर असतील, अनेक पक्षांचे जे खासदार होते त्यांनी देशहित प्रथम म्हणत या मोहिमेत सहभाग नोंदवला आणि ते वेगवेगळ्या देशांमध्ये आपल्या देशाची भूमिका मांडायला गेले. पण याचा फीडबॅक आपल्याला कळलाच नाही की ज्या ज्या देशांमध्ये गेले ते देश खरंच कन्व्हिन्स झाले का? त्या देशांनी आपली भूमिका ऐकून पुढे ते काय व्यक्त झाले? त्या देशांनी जाहीरपणे भारताबद्दल काही भूमिका मांडलेली आहे का? जेव्हा आपण या सगळ्यांचा विचार करतो तेव्हा असं लक्षात येतं की साला उत्तर तर शून्यच आलं, मग आपण एवढा खटाटोप का बरं केला? बरं, ज्या America च्या सोबत, म्हणजे आपण खूप वेळा जेव्हा मोदीजींचे आणि America चे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचे काही व्हिज्युअल्स बघतो त्यावेळेला मोदीजी पुन्हा पुन्हा हस्तांदोलन करतात, मोदीजी गळाभेट घेतात. लक्षात घ्या, परराष्ट्र धोरण म्हणजे फक्त हस्तांदोलन करणे, एखाद्या देशाला भेट देणे किंवा एखाद्या नेत्याची गळाभेट घेणे इतकं मर्यादित नसतं.
परराष्ट्र धोरण हे दोन देशांमधले आर्थिक संबंध कसे आहेत, सामरिक म्हणजेच युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास दोन देश एकमेकांना किती सहकार्य करतात, ते परस्पर संबंध कसे टिकवतात, हे फार महत्त्वाचं आहे. परराष्ट्र धोरण म्हणजे एका देशाला दुसरा देश ज्या पद्धतीने दोन मित्र एकमेकांना संकटात साथ देतात, एक मित्र थोडासा मागे पडला असेल तर दुसरा मित्र त्याला अगदी खंबीरपणे साथ देऊन त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. हेच दोन राष्ट्रांच्या बद्दलही होत असतं. काय मोदीजींच्या काळात हे सगळं शक्य झालंय का? तर त्याचं उत्तर पुन्हा नाही असं येतं. हे कुठल्याही पक्षीय द्वेषातून नाही, हे भारताचे नागरिक म्हणून मांडत आहे. कारण भारताचे नागरिक म्हणून आज ज्या घटना आम्हाला घडताना दिसत आहेत त्या अत्यंत वाईट आहेत. एक, जेव्हा पहलगामच्या संबंधाने घटना घडली आणि आम्ही Pakistan च्या सोबत लढण्याचं ठरलं आणि युद्ध सुरू झालं, या युद्धकाळातल्या युद्धविरामाची घोषणा ही ट्रम्पने केली. अर्थात सगळे भक्तगण आणि भाजपचे समर्थक म्हणतात की नाही नाही, याच्यात ट्रम्पचा संबंधच नाही आहे. जर ट्रम्पचा संबंध नसेल तर आम्ही एकच प्रश्न वारंवार विचारतोय की संसदीय अधिवेशनाचं कामकाज चालू असताना सभागृहाच्या पटलावर जाहीरपणे मोदींनी हे का म्हटलं नाही की ट्रम्पचा याच्यात काही संबंध नाही आणि Donald Trump हे 100% 100% ते अत्यंत खोटं बोलत आहेत. युद्धविरामाची घोषणा किंवा युद्धाच्या संबंधाने असणारा निर्णय हा आमचा निर्णय होता, त्यात America चा संबंध नाही, भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे. तर ते तसं कधीच बोलले नाही. मोदीजींनी एकही पत्रकार परिषद जाहीरपणे घेऊन यामध्ये खरंच ट्रम्पचा काही संबंध येतो की नाही यावर कसली जाहीर वाच्यता केली नाही. तर भक्तगण म्हणतात की मोदींनी पत्रकार परिषद घेऊन सांगायची काय गरज आहे. भक्तांना हे कधी कळावं की भारत हा एक स्वतंत्र देश आहे. हा देश स्वतंत्र होण्यासाठी असंख्य लोकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. असंख्य लोकांनी आपल्या घरसंसारावर तुळशीपत्र ठेवलं तेव्हा या देशाचं सार्वभौम अस्तित्व आम्हाला मिळालं. एका सार्वभौम देशात आम्हाला आमची घटना सर्वोच्च असताना, आमचं स्वतःचं सरकार असताना, आम्हाला आमच्या देशासंबंधी निर्णय घेण्याचा अधिकार असताना या देशातल्या अत्यंत महत्त्वाच्या युद्धजन्य परिस्थितीच्या प्रसंगावर जर Donald Trump भाष्य करत असतील तर ते भाष्य खरं की खोटं हे सांगण्याची जबाबदारी ही आमच्या राष्ट्रप्रमुखांची अर्थात मोदींचीच आहे. हे भक्तांना कधी सांगावं बरं? पण त्याचंही उत्तर आपल्याला मिळत नाही. टेरिफचा जेव्हा विषय झाला तेव्हा टेरिफबद्दल सुद्धा की अरे असे काय ट्रम्प दरवेळेला धोरणं ठरवत आहेत, तर त्यावरही आपल्याला काहीच उत्तर मिळाली नाही. आणि आता या वेळेला तर हद्दच झाली.
यावेळेला H1B हा जो विजा आहे, या विजाच्यासाठी साधारणतः 88 ते 90 लाख रुपयांपर्यंतची रक्कम ही विजापोटी आपल्याला शुल्क म्हणून भरावी लागणार आहे. आता H1B visa म्हणजे काय? तर समजा तुम्ही माझ्या कार्यालयात येणार आहात, माझ्या ऑफिसमध्ये, माझ्या घरी तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही माझं दार नॉक करता, आत येऊ का विचारता. जेव्हा तुम्ही आत येऊ का विचारता आणि मी परवानगी देते, हे परवानगी देणं म्हणजे विजा आहे. अशी परवानगी इतर देशांमध्ये जात असताना सुद्धा आपल्याला घ्यावी लागते. ती परवानगी जेव्हा आपण मागतो तेव्हा समोरचा देश आपल्याला विचारतो की तुम्हाला परवानगी कुठल्या कामासाठी पाहिजे. जेव्हा आपण म्हणतो की नाही हो, आम्हाला फक्त तुमचा देश बघायचा आहे. अच्छा, तुम्हाला पर्यटन विजा पाहिजे, पर्यटनासाठी परवानगी, टुरिस्ट विजा मिळेल तुम्हाला, टुरिस्ट विजा मिळतो. तुम्ही आम्हाला जरा काम करायला तुमच्या देशात यायचं आहे. अच्छा, तुम्हाला काम करण्यासाठी कामगार म्हणून आमच्या देशात यायचं आहे. हे कामगार म्हणून जाणारे लोक, टेस्लासारखी कंपनी असेल, मायक्रोसॉफ्टसारखी कंपनी असेल, कितीतरी मोठमोठ्या कंपन्या, ज्या मोठ्या कंपन्या ज्या America स्थित आहेत, ज्या कंपन्यांमध्ये भारतीय ब्रेन काम करत आहे, इंडियन ब्रेन जिथे काम करत आहे, हा इंडियन ब्रेन तिथे जाऊन काम करतो. त्यांच्या काम करण्यासाठी आत्तापर्यंत जी रक्कम आकारली जात होती ती साधारणतः 3 वर्षाची, म्हणजे 3 वर्षाला जे पैसे द्यायचे आहेत ते पैसे एकदाच दिले जायचे आणि ती रक्कम अत्यंत तुटपुंजी होती. पण आता ट्रम्पने नवा नियम काढला आणि सांगितलं की नाही, तुम्हाला जर आमच्या देशात काम करायला यायचं असेल तर तुम्हाला वर्षाकाठी किमान 1 लाख अमेरिकन डॉलर इतकं शुल्क द्यावं लागेल. आता हे 1 लाख अमेरिकन डॉलर शुल्क द्यायचं म्हणजे त्या माणसांना तेवढा पगार तरी असला पाहिजे. वरवर बघता जर आपण बघितलं तर ट्रम्पचं धोरण हे ट्रम्पच्या लोकांच्यासाठी अत्यंत चांगलं आहे. म्हणजे ट्रम्प, अमेरिकेतली जनता म्हणेल की ट्रम्प खरे राष्ट्रभक्त आहेत, कारण त्यांनी हे धोरण राबवताना विचार जो केलेला आहे तो मूळ अमेरिकन लोकांचा विचार केला आहे की बाहेरून येणाऱ्या लोकांमुळे मूळ अमेरिकन लोकांना रोजगार मिळत नाही आहे. जसं आपण एखाद्या राज्यात धोरण ठरवताना म्हणतोय की आमच्या राज्यातल्या मूळ भूमिपुत्रांना रोजगार मिळत नाही बाहेरचे लोक जास्त आल्यामुळे, त्यामुळे पहिली प्रायोरिटी, पहिला प्राधान्यक्रम हा आम्हाला आमच्या राज्यातल्या लोकांना द्यायचा आहे. जेव्हा अशी भूमिका एखाद्या राज्याचा नेता घेतो तेव्हा निश्चितपणे तो नेता त्या राज्यातल्या जनतेच्या दृष्टीने अत्यंत महान असतो. अमेरिकेच्यासाठी जेव्हा ट्रम्प ही भूमिका घेत आहेत तेव्हा अमेरिकेचे लोक ट्रम्प यांना महानच ठरवतील, देशभक्त ठरवतील. पण या भूमिकेचा सगळ्यात मोठा थेट परिणाम होतो तो भारतावर होतो. कारण दरवर्षी साधारणतः 82,000 लोकांना जो विजा दिला जातो, H1B visa, म्हणजे काम करायला जे लोक जात आहेत त्यांच्यासाठीचा हा H1B visa हा 82,000मधले 60,000 जे विजा आहेत ते फक्त भारतीय लोकांचे विजा आहेत. म्हणजे भारतीय लोकांवर थेट थेट परिणाम करणारी ही घटना आहे. बरं, या घटनेवर थेटपणे अजूनही आपल्या देशाकडून काहीच भाष्य येत नाहीये. म्हणजे या देशाचे अर्थमंत्री जे आम्हाला टॅक्स वगैरे गोष्टी सांगतात, या देशाचे परराष्ट्रमंत्री जे आम्हाला इतर राष्ट्रांच्या बद्दल सांगतात की इधर गए उधर गए, इधर क्या किया उधर क्या किया, पर भारत के लिए क्या लेकर आए हो और भारत के लिए बाकी देशों की क्या भूमिका है, यावर ते काहीच बोलत नाहीत. ते आमचे परराष्ट्रमंत्री, ते आमचे विदेश मंत्री आणि आमच्या देशाचे पंतप्रधान, जे पंतप्रधान गेल्या 10 वर्षात 78 देश फिरून आलेले आहेत, त्या 78 देशांबद्दल ते चकार शब्द काढत नाहीयेत की ट्रम्पने घेतलेली भूमिका ही चुकीची भूमिका आहे. ट्रम्प जर अशी भूमिका घेत असतील तर आम्हाला सुद्धा ट्रम्पला उत्तर देता येतं. ते उत्तर कोणत्या पद्धतीने द्यायचं, त्याचा तोड काय असेल, त्या समस्येचा तोडगा काय काढायचा, ती सर्वस्वी जबाबदारी ही विदेश मंत्रालयाची, परराष्ट्र धोरण ठरवणाऱ्याची आणि या देशाच्या पंतप्रधानाची आहे. पण या देशाचे पंतप्रधान अजूनही ती भूमिका ठरवू शकत नाहीत. आणि म्हणून मी व्हिडिओच्या अगदी सुरुवातीला म्हटलं की काय मोदींच्या काळात परराष्ट्र धोरण हुकलेलं आहे का? भारताच्या संबंधाने परराष्ट्र धोरण नीती ठरवताना मोदी कमी पडत आहेत का? तुम्हाला काय वाटतंय? जे भूमिका मी मांडत आहे, काय या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात की तुम्हाला याच्यापेक्षा काही वेगळं वाटत आहे का? आणि जर वाटत असेल तर ते नेमकं काय, मला नक्की सांगा. आवडेल तुमच्या प्रतिक्रिया समजून घ्यायला.